नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मीशोवरील सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन. यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे कॉटन, बनारसी, पैठणी, काठपदर अशा सुंदर साड्यांचे कलेक्शन. खूपच सुंदर अशा साड्या आहेत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिली साडी आहे कल्याणी कॉटन साडी किंवा गडवाल पैठणी म्हणून सध्या व्हायरल होत असलेली साडी. मीशोवरती बऱ्याच दिवसांपासून ट्रेंडिंगमध्ये असलेली ही साडी आहे. सुंदर अशी सॉफ्ट कॉटन फॅब्रिकमध्ये साडी आहे. ऑलिव्ह ग्रीन आणि बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि त्यावरती कॉपर जरीचं काम आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. खूपच सुंदर आणि रिच असा पदर आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी, सण समारंभासाठी वापरता येईल अशी सुंदर अशी साडी आहे. पदराच्या खालच्या बाजूला धाग्याचे लटकन दिलेले आहेत. तर खूपच सुंदर अशी साडी आहे. कॉटनची साडी तुम्हाला हवी असेल तर ही साडी नक्कीच ट्राय करा. साडीमधील ब्लाऊज पीस हा पदराच्याच कलरमध्ये बॉटल ग्रीन कलरमध्ये आहे. त्याला सुद्धा साडीप्रमाणेच बॉर्डर दिलेली आहे. कॉपर जरीची बॉर्डर आहे आणि संपूर्ण साडी ही ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये आहे. खूपच सुंदर सॉफ्ट अशी ही कॉटनची साडी आहे. तर ही साडी मला मिळालेली आहे पाचशे पासष्ट रुपयाला. नेक्स्ट साडी आहे खूपच सुंदर अशी बनारसी सिल्क साडी. खूपच सुंदर बेबी पिंक आणि रेड कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे. तुम्ही बघू शकता एकदम हटके आणि आकर्षक असं कलर कॉम्बिनेशन आहे. संपूर्ण साडीवरती सुंदर अशी फ्लोरल डिझाईन आहे. सिल्वर जरीचं काम आहे. खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे आणि संपूर्ण साडी तुम्ही बघा, तुम्हाला पाहिल्या पाहिल्या खरेदी करावी वाटेल एवढी सुंदर साडी आहे. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट बनारसी सिल्क फॅब्रिक आहे आणि हा आहे पदर. पदर बघू शकता किती सुंदर असा रेड कलरमध्ये पदर आहे आणि संपूर्णपणे पदर भरलेला आहे. जरी डिझाईनचं काम आहे. खूपच सुंदर रिच असा पदर आहे.
संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूपच सुंदर अशी साडी आहे. खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन, फॅब्रिकसुद्धा एकदम सॉफ्ट अंगाबरोबर बसेल अशा प्रकारचं आहे. कार्यक्रमासाठी, सण समारंभासाठी रिच असा लुक देईल अशी सुंदर अशी साडी आहे. जर तुम्हाला या साड्या खरेदी करायच्या असतील तर या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व साड्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर सुंदर हटके कार्यक्रमासाठी वापरता येतील अशा आकर्षक साड्यांचे कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही साडी मला मिळालेली आहे सतराशे नव्वद रुपयाला. नेक्स्ट साडी आहे पैठणी साडी. यामध्ये मी ऑर्डर केलेला आहे हा सुंदर असा पेस्टल लायलॅक कलर. खूपच सुंदर असा लाईट कलर आहे, एकदम हटके असा कलर आहे. हा आहे पदर. पदर बघू शकता किती सुंदर आणि रिच असा पदर आहे. पदरावरती सुंदर असं कलरफुल डिझाईन आहे, पिकॉक डिझाईन आहे यामध्ये. खूपच सुंदर असा रिच असा पदर आहे आणि संपूर्ण पदरावरती गोल्डन जरीचं काम आहे. आणि ही आहे जरीमध्ये पदराची बॉर्डर. खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे आणि पदर तर एकदम रिच असा पदर आहे. संपूर्ण साडी ही अशा प्रकारे गोल्डन जरी बुट्टा डिझाईननी भरलेली आहे. संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे राऊंड बुट्टा डिझाईन आहे. गोल्डन जरीमध्ये हे बुट्टे आहेत आणि खूपच नाजूक अशी ही डिझाईन आहे. संपूर्ण साडी ही अशा प्रकारे बारीक बुट्टा डिझाईननी भरलेली आहे आणि साडीच्या दोन्ही बाजूला सुंदर असे गोल्डन जरीमध्ये काठ दिलेले आहेत. खूपच सुंदर अशी साडी आहे, एकदम हटके कलर आहे आणि यामधील ब्लाऊज पीस सुद्धा सेमच कलरचा आहे. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. साडीचा जो आतला पदर आहे नेसत्या बाजूचा, त्यावरती अशा प्रकारे लाइनिंग दिलेली आहेत. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. तर ही साडी मला मिळालेली आहे पंधराशे साठ रुपयाला. नेक्स्ट साडी आहे सुंदर अशी ही काठपदर साडी. कांजीवरम सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. साडीचा कलर सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे.
हा आहे साडीचा पदर. संपूर्ण पदर हा कॉपर जरी डिझाईनने भरलेला आहे आणि त्यामध्ये सुंदर असे कलर्स आहेत. येलो आणि रेड कलर आहे. खूपच आकर्षक रिच असा पदर आहे. आणि ही आहे संपूर्ण साडी. संपूर्ण साडीवरती सुंदर अशा प्रकारे कॉपर जरीचं काम आहे आणि या कॉपर डिझाईनवरती मध्ये मध्ये रेड ऑरेंज कलरमध्ये खूपच सुंदर अशी डिझाईन आहे. साडीच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे कॉपर जरीमध्ये बॉर्डर आहे. खूपच सुंदर रिच अशी बॉर्डर आहे. संपूर्ण साडी ही अशा प्रकारे कॉपर जरी डिझाईननी भरलेली आहे आणि पदरावरती फक्त या कॉपर जरी डिझाईनच्या मध्ये मध्ये रेड आणि ऑरेंज कलरमध्ये डिझाईन आहे. आणि हा आहे साडीमधील ब्लाऊज पीस. पूर्ण प्लेन नेव्ही ब्ल्यू असा ब्लाऊज पीस आहे. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. ही साडी मला मिळालेली आहे नऊशे रुपयाला आणि याचं फिनिशिंग बघा, मागच्या बाजूला कसल्याही प्रकारचे धागे निघालेले नाहीत. खूपच चांगली क्वालिटी आहे. नेक्स्ट साडी आहे ही सुंदर अशी पिंक कलरची काठपदर साडी. बनारसी सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे. संपूर्ण साडीवरती सुंदर अशी कॉपर जरी बुट्टा डिझाईन आहे. लाईट पडलेली आहे त्यामुळे कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला ती डिझाईन तेवढी क्लिअर दिसत नसेल, पण खूपच सुंदर अशी कॉपर जरी डिझाईन आहे. आणि हा आहे पदर. पदर बघू शकता किती सुंदर रिच असा पदर आहे. पदरावरती सुंदर असं कॉपर जरीचं काम आहे. एकदम नाजूक अशी डिझाईन आहे. आणि बॉर्डरला अशा प्रकारे ग्रीन कलर आहे, त्यावरती सुद्धा कॉपर जरीचं काम आहे. वरच्या बाजूला अशा प्रकारे छोटी बॉर्डर आहे आणि खालच्या बाजूची बॉर्डर थोडीशी मोठी आहे आणि ती सुद्धा ग्रीन कलरमध्ये आहे. त्यावरती सुंदर असं कॉपर जरीचं काम आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये आहे. अंगाबरोबर चापून चोपून बसेल अशा प्रकारची ही सुंदर अशी काठपदर साडी आहे. तर ही साडी मला मिळालेली आहे सोळाशे रुपयाला. तर ही साडी कोणत्याही कार्यक्रमात, लग्न समारंभासाठी किंवा सण समारंभासाठी नेसण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. सर्वच साड्या खूपच सुंदर आहेत आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. या सर्व साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तेथून ऑर्डर करू शकता. यामधील काही साड्या सध्या आउट ऑफ स्टॉक आहेत. ज्या अवेलेबल आहेत त्यांची लिंक दिलेली आहे आणि ज्या नाहीत त्यांची सिमिलर साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की ऑर्डर करा.